आठवडापूर्वी आठवडापूर्वी झालेली आहे. दादांनी एवढंच सांगितलेलं आहे की आणखी चर्चा फायनल झालेली नाही आहे, परंतु हा मतदारसंघ आपल्याला, हा जिल्हा हा आकांक्षित जिल्ह्यामध्ये आहे, मागासलेला जिल्हा आहे. या जिल्ह्याची ओळख पुसण्यासाठी प्रचंड काम करावं लागेल. या जिल्ह्यामध्ये विकासासाठी खूप मोठी लढत द्यावं लागेल आणि त्या दृष्टिकोनातून हा मतदारसंघ राष्ट्रवादी का काँग्रेस पार्टीला सोडवण्यासाठी मी प्रयत्न करतोय आणि तुझं काम आहे, तुझी इमेज आहे, त्यामुळे तू तयारी कर असं अजितदादांनी मला सांगितलेलं आहे. त्यामुळं आम्ही आम्ही आम्हीच एकटे नाही, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व कार्यकर्ते आम्ही कामाला लागलेले आहोत आणि आम्ही महायुतीच्या पण बैठका घेतलेल्या आहेत. सर्व नेते, माननीय पालकमंत्री तानाजी सावंत साहेब, राणा जगजितसिंह पाटील, अभिमन्यू पवार, राजाभाऊ राऊत या सर्व मंडळींना, बसवराज पाटील साहेब, आमदार चौगुले साहेब, रवींद्रजी गायकवाड साहेब या सर्वांना सोबत घेऊन एकत्र मिटिंग झालेली आहे आणि महायुतीचा उमेदवारीतून निवडून आणण्यासाठी सर्वांनी एकजुटीनं काम करण्याचा निर्धार या निमित्तानं केलेला आहे.